Welcome to my channel.
कसे आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyle मध्ये तुमचं स्वागत आहे.
आणि आज आहे माझा वाढदिवस. आणि योगिनी मॅडम काय बोलता तुम्ही, बोला आता.
आज माझ्या मम्मीचा वाढदिवस आहे, पण अजून डेकोरेशन आमचं पुरा नाही झालंय. आणि आम्ही एवढी मेहनत करून हे फुगे फुगवले, ते टुक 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 असे फुगतात आहे, फुटतात आहे.
आणि मेन गोष्ट, मी आता संध्याकाळचा ब्लॉग चालू करते. सकाळपासून ना माझं मूड
आणि आता मम्मी झाली आहे 41 इयर्स ओल्ड आणि म्हणून आम्ही आणलाय.
उलटा दिसणार बाबू हे, असं उलट.
म्हणून आम्ही आणलाय 41. आज हा पर लॅव्हेंडर हा फेवरेट कलर आहे, म्हणून हे मी लॅव्हेंडर कलरचा आणला. Happy birthday. आणि यावेळी मी मम्मीला ग्रीटिंग कार्ड नाही देणार आहे. मी मम्मीला काय
सांगते तू.
पण मी ग्रीटिंग कार्ड नाही देणार आहे.
हा, सांगायचं नाहीये.
मी दोन गिफ्ट देणार आहे.
तर चला, आता चालले मी बाहेर, कारण हे लोक मला गिफ्ट देतात ते असं म्हणतात ते. अजून केक बिक काय कापला नाहीये, तर आता बघूया काय गिफ्ट देणार आहे. जे बर्थडे आहे माझा, पण हाऊस आहे यांची. हे त्या खातात आहे फालुदे.
याच्यामध्ये कुठचा फ्लेवर असतो तुम्ही मागवलेला? फ्लेवर कुठचा असतो?
फ्लेवर म्हणजे?
तुम्ही मागवलेला तो कोण आहे ना तो?
काय काय टाकले?
फालुदा खाते.
म्हणजे मग दुकानातलं खाते फालुदा? मग दुकानातला घ्यायचा ना.
सीताफळ
का ग? हा, भूक का लागले? तुझं तर डोकं दुखत होता ना मग?
दे.
नाही.
दे ना.
दे ना तिला, भरव ना थोडे. काय आहे?
हा, ती सब्जाला फ्रॉकचे अंडे बोलते.
हाँ, मिक्स है ना, चॉकलेट और
अंडे असे.
काय बघा, आमच्या इथे रात्रीचे पण फिरतात बिचारे, आल्या थकून, चारा बिरा खाऊन.
बायको टाक.
बायको.
मोठा ऑर्डर केलंय, तसं काय तुला गाव गाव जेवण आहे. केक आता घेतात आहे.
ये 450 वाला ऊपर का.
चला.
लय मोठं काम केलं दोघांनी.
ए, मी फोडणार.
तिचं बघा काय चाललंय, तिचं बघा. बड्डे कोणाचा घालतय कोण?
तू घालतच नाहीये.
अगं मी बोलले दे मला घालते मी, तर तू तुला ट्राय करते.
अरे ते असं नाही लावायचं असतं.
मग मम्मीला घाल, मला नको.
बड्डे साजरे करायचं म्हटलं ना तो खूप खूप हे वाटतं मला. लाईनीत बड्डे आले. आता पहिला बड्डे माझा येतोय, दुसरा बड्डे नेत्राचा येतोय, तिसरा बड्डे मिस्टरांचा येतोय.
आणि
हे बाई.
हे?
नो, माझ्या
रसमलाई.
रसमलाई पायनॅपल, पण तो चॉकलेट सोडून मला.
तर चला आता माझ्या बड्डेसाठी माझ्या मैत्रिणी लाडक्या आल्या आहे केक कापायला. तुम्हाला त्यांना दाखवते. सर्वात पहिला जास्ती मैत्रिणी नाही पण हाय ते हाय मोठ्या आहे माझ्यासाठी भरपूर आहे नाही ना.
हे पप्पांना पण बोलव बाय.
आणि हिण्याचा अवतार दाखवते सर्वात पहिला.
पहिला तिला.
त्या आहे माझ्या मैत्रिणी
हाय.
आणि ह्या मोठा टाइम काढून आल्या खास करून.
काय नाही घ्या.
आणि हे माझे मिस्टर आणि ही नेत्राबाई कधी पण आपल्या धुंदीत असते.
हे असू दे.
तर चला आता आम्ही केक कापायला घेतो.
या.
Happy birthday.
ये आए बार बार दिल ये गाए,
तुम जियो हजारों साल ये मेरी है आरज़ू.
ये Happy birthday to you. हे फोडताना बोलत पण नाही, फोडते म्हणून.
हे नाही चमकी.
ए फुकमार हिना. जा रे. नेत्रा चकचकी बघा त्याला.
नाही रे.
ये बाबू या, हा ये ये.
ए लेकीला भरव पहिला.
मांडी
अरे बाबा, ती कितीला आहे? तिला विसरली.
मला नाही बरं. ए चकचकी बघा याला आहे.
पप्पाला सांगायला गेली सगळी. चकचकी उद्या पडेल घ्या.
नाही नको ग.
Happy birthday. Thank you वहिनी.
हा ना, वरचं झाकण बरोबर.
घे रे.
कुठला फ्लेवर आहे?
पूर्ण चकचकी आहे.
मम्मी क्रीम नको. हे घ्या.
हॅपी बर्थडे.
Happy birthday. ऐका वहिनी थांबा.
बघायला मिळालं मला. अरे बघ, चकचक्या. संपून जाईल. वहिनी, दोन कशाला डी देत आहेत जरा.
दोन ह्याच्यात.
ए चला, बाय बाय. मी वहिनी मला सांगा.
Bye bye bye.
चला, thank you. चला सगळं, हो, चला, बाय बाय.
बाय बाय बाय.
बाय.
हसते बघ किती नेत्रा, हसते बघ किती.
नेत्रा, बाय.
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 ग फुगा फोडत जा बाई.
सामान नीट उतर. तिला सांग नीट उतर.
त्याला बोलले केकच एवढी मोठी डिश आहे आणि केकच
नाही पण
ते तिखट आणले.
छान लागतो.
आपण झाले आणि आता योगिनी मॅडम मला नेहमीसारखी गिफ्ट देते, पण यावेळी ती मला शोधा बिधाला नाही सांगत आहे, डायरेक्ट देते. आता एक गिफ्ट मला माहिती आहे, पण तो दुसरा गिफ्ट आहे ना, तो मला माहीत नाही तिने काय आणलंय. तर चला योगिनी मॅडम, पहिला गिफ्ट दाखवा तुमचा. Thank you. हा आहे योगिनीचा पहिला गिफ्ट. आता दुसरा गिफ्ट दाखवा. हा आहे दुसरा गिफ्ट. तर हा गिफ्ट मला माहीत नाही, पण हा गिफ्ट मला माहिती आहे, तर मी ओपन करते आता. हॅपी बर्थडे मम्मा असे.
मम्मी.
मम्मा लिहायचा ना मग. तर योगिनी मॅडमनी मला हा गिफ्ट दिले. अरे यार, मस्त आहे ग. मी रोज ह्याच्यावर गाणे ऐकणार.
गाणे.
सदा कोणी म्हटली. आता दुसरा बघूया काय दिले मॅडम आमच्या. ह्याच्यात काय आणलंय का? काय नाही ना ह्याच्यात? ह्याच्यात काय नाही ना? नक्की विचारते. हा, मला बघून दे ना. ह्याच्यात काय नाही हा? ह्याच्यात पण काय नाही. Wow, just looking match match. आधी तरी त्याच्या मी घातले असते ना मॅचिंग मॅचिंग. वाव, सोनी माझी सोनी ले बाबा ले. वाव, छोटी सी नन्ही सी परी आए तरी परी.
तुला नाही भेटणार.
Just looking. मला हे दोन जोड कानातले दिले. खूप सुंदर आहे ना हे? मॅच मॅच आहे बाबू. चला, आता मी हे घालून बघते. बघा, योगिनी मॅडमनी पप्पा बरं गेलेली आणि पप्पा बरं जाऊन मला हे कानातले घेऊन आले ती. हे याची आयडिया मला नव्हती. ते छोटंसं घेतलं आहे ना, ते आम्ही गेलेलो विजय सेलमध्ये. थोडं मी ती मागे लागलेली होती, मम्मी मला काहीतरी घ्यायचं आहे, पण हे का माझ्या समोर झाला, हिने घेतलंय ते.
रिलायन्स मॉलला गेलो आणि रिलायन्स मॉलला मम्मी पण होती, तर मम्मीच्या समोर घेतला. तर मी पप्पाला सांगितलं की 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 आता मम्मीने तर बघितलंय ना रेडिओ, पण मला तर मम्मीला सरप्राईज द्यायचा होता. मग पप्पा बोलला ठीक आहे आपण जाऊया जेव्हा मम्मी नसेल तर. तर मी ही कानातली घेतली आणि ते पण विशाल स्वीटच्या बाजूला.
बाजूला बघा, माझे सोनी माझी हुशार आहे बघा, ते सुंदर आणि कानातले घेऊन आले आणि मला किती सुंदर वाटतात ते कानातले. आणि ही एक जोड घेऊन आली, खरंच खूप छान आहे. आणि योगिनी thank you, एवढंसाठी घेतलंय बघू किती खुश आहे. मेन गोष्ट हा ड्रेस माझ्या मिस्टरांनी घेतलाय मला बड्डे म्हणून. आणि अजून एक ड्रेस घेतलाय, तो मी नंतर दाखवेल तुम्हाला, मी घालेल तेव्हा दाखवेल. आणि मेन गोष्ट माझे केसांचं ते बॉटल्स कलर करायचं हे सर्व मिस्टरांनीच मला खर्च म्हणून, म्हणजे असं मी त्यांनी मला विचारलं की तुला काय पाहिजे करून, तर मी बोलली मला केसांचं करायचं आहे आणि कपडे घ्यायचे. तर मिस्टरांनी मला 2 ड्रेस घेतले. तर आता मी घातलाय तो बड्डेचा एक ड्रेस. कसा वाटला तर नक्की सांगा तुम्ही कमेंटमध्ये. आणि बॉटल्स आणि हेडलाईट करायला म्हणजे पैसे दिले. आणि एवढं येतो लावू, एवढा छान गिफ्ट दिलाय ना योगिनी मॅडमने. वाजले 11:30. आता अर्धा तासानंतर नेत्रा मॅडमचा बर्थडे चालू होईल आणि नंतर माझ्या बुधवारी माझ्या मिस्टरांचा बर्थडे चालू होईल. आणि योगिनी तुझा गिफ्ट मला खूप आवडला, किती मी सुंदर दिसते का.
पहिला ना आम्ही घेतलेला ती पप्पाची साईज होती, पण मी दुसरा शोधला तर पप्पा बोलला ठीक आहे, मग तो कॅन्सल करून आम्ही दुसरा घेतला.
तिखट आमटी, भात आणि बारीक मेथीची भाजी. तर चला आता जेवून घेते. घर पण आवरायचं आहे, थोडं केकचा थोडा चिकट चिकट झालाय तर लादी पण पुसून घ्यायची, भांडी घासायची आहे. तर चला इथेच मी माझं ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल बड्डेचा तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बाय बाय.